जय जिजाऊ, जय शिवराय. इतिहासातील सुवर्णपान म्हणजे साळुंखे घराण्याचा इतिहास. वेंगीच्या चालुक्य वंशातील साळुंखे घराण्याचे वंशज. चोर हे त्यांच्या घराण्याचे उपनाव होते. शिवरायांचे बालपणीचे मित्र म्हटले की श्रीमंत सरदार तुकोजी चोर साळुंखे यांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. सरदार तुकोजी चोर व त्यांचे बंधू भिकाजी चोर आणि भैरव चोर या साळुंखे कुळातील तिन्ही सरदार चोर बंधूंनी स्वराज्यासाठी आपले चांगलेच योगदान दिले होते. स्वराज्याच्या लढलेल्या पहिल्या लढाईत वरील तिन्ही सरदार चोर बंधूंनी मोठाच भीम पराक्रम केल्याचा इतिहास आहे. ज्या लढाईने फत्तेखानाचा पूर्णपणे धुव्वा उडवला होता. त्यांनीच काय, पण चोर घराण्यातील अनेक पराक्रमी मनगटांनी असा सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवण्याजोगा इतिहास निर्माण केलेला असेल. मात्र त्यातील बहुतांश इतिहास हा इतिहासाच्या डार्क पानावर लिहिलेला असल्यामुळे दुर्दैवाने तो न वाचता यावा. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवरायांचे बालपणीचे मित्र सरदार तुकोजी चोर साळुंखे यांच्याबद्दल जाणून घेऊयात. शिवाजीराजांचे सरनौबत तुकोजी चोर, कालखंड साधारणतः 1640 ते 1659. तुकोजी चोर यांना सरनौबत केल्याचा उल्लेख सभासद बखरीत व एका पत्रामध्ये तसेच राजवाडे खंड 17 लेखांक 10मध्ये आहे. शिवरायांचे मावळातील बालपणीच्या मित्रांपैकी एक. जीव गेला पण नाही सोडली साथ. त्यांच्यातीलच निष्ठा व नातं बालपणापासून मजबूत होतं. त्यांनी पायदळ किंवा घोडदळाचे नेतृत्व केले होते याबाबत स्पष्ट माहिती नसली तरी ते एक प्रमुख सेनापती होते. तुकोजींचा उल्लेख शिवभारत या ग्रंथात सुभानमंगळाच्या लढाईच्या संदर्भात आलेला आहे. शिवरायांसोबत तुकोजींना शहाजीराजांनीच पाठवले होते. स्वराज्य स्थापनेच्या सुरुवातीपासून ते महाराजांसोबत होते. तुकोजी हे धाडसी व निष्ठावान होते. काही स्रोतांनुसार मानकोजी दहातोंडे हे स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते, तर काही ठिकाणी तुकोजी चोर यांचा उल्लेख येतो. मात्र स्वराज्यातील दोघांचेही योगदान हे अमूल्य आहे हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. श्री सेजवलकरांच्या मते सन 1659मध्ये जुन्नर लुटीच्या वेळी तुकोजी चोर यांना वीरमरण आले. सरदार तुकोजी चोर साळुंखे हे स्वराज्य स्थापनेतील पहिले सरनौबत आणि महाराजांचे सच्चे मित्र म्हणून इतिहासात अमर आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.